साहेब म्हणलं मी आणि विधान परिषद नाही बाबा, म्हणलं मी काही लढू शकत नाही. नाही नाही म्हणलं तूच लढवायची आहे म्हणले. मी म्हणलं साहेब मी आता म महापालिकेला खूप पडलो आहे आणि कुठं विधान परिषदेला उभं करताय? नाही नाही म्हणले कार्यकर्ता म्हणून तुलाच उभं करायचं. आणि मिठी मारली आणि पाठीवर हात थोपटून मला म्हणले की गोपीनाथ मुंडेचा शब्द पाच कोटीपेक्षा मोठा आहे, तू आज सिद्ध केला आहेस म्हणले, आणि तुझ्यावर मला अभिमान आहे म्हणले, आणि तू नक्की एक दिवस तू आमदार होशील एवढं लक्षात ठेव. अडवाणीजी एकटे बसून होते त्या ठिकाणी, म्हणजे त्यांचे पी ए आणि ते दोघंच जण त्या ठिकाणी बसून होते. खूप वेळेस ते हे झाल्यानंतर ते मला म्हणले अरे कहाँ है तुम्हारा मुंडे, आधा आधा घंटा यहाँ हमें बिठाता है क्या?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक ते भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे उद्योग सरचिटणीस सुधीर धुत्तेकर यांच्याशी आपण भेटणार आहोत. एकंदरीत त्यांचा राजकीय प्रवास जाणून घेणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते सुधीर धुत्तेकर यांच्याशी आपण आज खास बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी सुधीर धुत्तेकर. मी सर्वप्रथम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि त्या विचारानं प्रेरित होऊन भारतीय जनता पार्टीचं मी काम करत आहे. मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या केशवराज विद्यालयामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बालकडू आम्हाला त्या ठिकाणीच मिळालेलं. त्याचसोबत माझे आजोबा गुंजोटी येथील माणिकराव देशपांडे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, आणि ते प्रत्येक वेळेस घरी आले की शाखेचा कुठला कार्यक्रम होऊन आला किंवा एखादं शिबिर होऊन आलं तर ते आवर्जून मला स्फूर्तिगान नावाचे जे संघाचे गीतं असतात त्याचं एक पुस्तक नेहमी घेऊन यायचे. मला आठवतं माझ्याकडे अजूनही ते काही पुस्तकं असतील. आणि ते काळी टोपी घेऊन आले की मला ते काळी टोपी डोक्यावर ठेवून ते त्यांनी ते म म्हणजे म्हणून दाखवायचे गीतं. आणि अशा पद्धतीनं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बाळकडू लहानपणापासूनच मिळत गेलं. त्याच्यानंतर केशवराज शाळेमध्ये गेलो. त्याच्यापूर्वी औशाला होतो, पाचवीपासूनचं शिक्षण माझं केशवराज शाळेत झालं. आणि केशवराज शाळेत असताना मग वासंतिक शिबिर असतील, हिवाळी शिबिर, त्याच्यानंतर पुन्हा पावसाळी शिबिर, असे वेगवेगळे संघाचे जे शिबिरं होतात तीन दिवसाचे, पाच दिवसाचे, ते अशा अनेक शिबिराला त्या ठिकाणी मला जाता आलं आणि त्याच्यामधून मला माझा हिंदुत्ववादी विचार त्याच्यामध्ये मला बळकट करता आला. हे सगळं करत असताना मी मला आठवतं की मी शाळेमध्येच होतो आणि त्यावेळेस राम जन्मभूमीच्या संदर्भातले आंदोलनं त्यावेळेस चालू झाले होते. आणि लातूरला जयसिंगराव गायकवाड यांच्याकडं लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाचं जिम्मेदारी भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे दिली होती. मला वाटतं मी आठवी नववीला असेल, मला म्हणजे एक्झॅक्ट मला हे होत नाही, पण आठवी नववीला असेल कदाचित मी. आणि त्यावेळेस जयसिंगराव गायकवाड उपोषणासाठी त्या ठिकाणी आले होते आणि एक छोटंसं मंडप होतं. आणि माझी मोठी बहीण संगीता शाईवाले आत्ता जी आहे तर ती पहिल्यांदा भाजपचं काम करायची.
आणि तिच्यासोबत ती भाजपचं काम करायची म्हणून तिच्यासोबत मी शिवाजी चौकामध्ये जिथे जयसिंगराव गायकवाड उपोषणाला बसले होते त्या ठिकाणी मी त्या उपोषणाच्या ठिकाणी गेलो होतो. म्हणजे अशा अनेक आठवणी या ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर मग भारतीय जनता पार्टीच्या कामाचा रस वाढत गेला. मी कॉलेजला B Com B S C first इयरला असल्यापासून मी भाजपच्या कामात आहे, पदाधिकारी होत गेलो. म्हणजे अशा अनेक गोष्टी मला सांगता येतील माझ्या आयुष्यात. म्हणजे योगायोगानं अटलजी असतील, आडवाणीजी असतील, माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, नितीनजी गडकरी असतील, ह्या सगळ्यांसोबत मला काम करायला मिळालं. आता नरेंद्रजी मोदींबरोबरच्या दोन सभा आहेत त्यांच्या, तिथं मला सोबत त्यांच्या व्यासपीठावर जाता आलं. मग एक इन्सिडेंट लातूरचा जो झाला होता दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये कल्पनागिरीच्या प्रकरणात, त्या संदर्भात त्यांनी मला ज्या गोष्टी काही विचारल्या होत्या त्यावेळेस स्टेजवर मी होतो योगायोगानं, त्यांनी मला विचारल्या, त्या गोष्टी मला त्यांच्याशी बोलता आल्या. म्हणजे अशा अनेक गोष्टी मला त्या ठिकाणी शेअर करता येतील. पण मला आठवत आहे की म्हणजे आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन आत्ता जे लोकं येतात त्यांचा काय त्रास होतो हा आजचा विषय नाही बोलत मी, पण त्या काळामध्ये ज्यावेळेस भाजपची सत्ता आली नव्याण्णवला, पंच्याण्णव ते नव्याण्णवमध्ये, आणि दत्ता राणे हे या ठिकाणी पालकमंत्री होते. पण त्या दरम्यान डॉक्टर शेरे, प्रकाश शेरे हे या ठिकाणी भाजपमध्ये आले ते, आणि त्या दरम्यान लोकसभेची निवडणूक लागली. लोकसभेच्या निवडणुकीला अटलजींची सभा होणार होती आणि अटलजीच्या सभेसाठी म्हणून नेहमी माझ्याकडे म्हणजे माझ्याकडे सगळ्या सभेच्या व्यवस्था असायच्या. म्हणजे प्रमोदजी महाजन असतील, अटलजी असतील, आडवाणीजी असतील, या सगळ्या सभेच्या व्यवस्थेमध्ये काही ना काही कामात मी असायचो नेहमीसाठी. आणि त्यावेळेस अटलजीच्या सभेच्या ह्याच्यामध्ये पॅकेट फूड पॅकेट्स आणि पाण्याच्या बाटल्या वगैरे त्यांच्यासाठी घेऊन जायची जिम्मेदारी माझ्याकडे होती. मला आठवतं त्यावेळेस पार्टीने माझ्याकडे टाटा सुमो नावाची जी गाडी होती ती माझ्याकडे स्वतंत्र ह्या सगळ्या कामासाठी मला दिली होती. आणि मी त्यावेळेस त्या अटलजीला तिथे गेल्यानंतर डॉक्टर गोपाळराव पाटील निवडणुकीला उभे होते आणि तिथं ते सगळं त्यांना अटलजींना पाणी, ड्रायफ्रूट्स वगैरे बाकीच्या काही गोष्टी द्यायच्या होत्या म्हणून मी तिथे घेऊन गेलो होते. घेऊन गेल्यानंतर त्याच्यापूर्वी माझे फोटो बिटो घेऊन पास वगैरे काढण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मी पाससाठी फोटो दिले, सगळं झालं. आणि मी हे सगळं घेऊन गेलो विमानतळावरती आणि विमानतळावरती घेऊन गेल्यानंतर तिथं बघितलं तर माझा पासच नाही. आणि मला तिथून सांगितलं डॉक्टर शेरेने की ते सगळं इथं दे. आणि मला आठवतोय तो माणूस, आता खरं तर नाव घेणं योग्य की नाही मला माहिती, पण त्यांच्याकडे तो मुनी म्हणून काम करायचा, प्रल्हाद पाटील नावाचा. आणि त्यांनी मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा पास नाही काढला आणि त्या प्रल्हाद पाटलाचा काढला आणि त्यांनी सांगितलं की हे जवळ देऊन तू निघून जा. मग मी म्हणलो मी कार्यकर्ता, मी नाही निघून जाणार, मग तुम्ही कसं काय बाकीचे माणसं घेतले. आणि मी त्यावेळेस त्यावेळेस जे माझ्या हातात अटलजींना देण्यासाठी ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या गोष्टी तशाच घेतल्या, मी तिथे देण्यासाठी आणलेल्या, ते उचलल्या, गाडीत घातल्या आणि मी वापस निघालो ह्याच्या बा ह्याने. आणि त्यावेळेस कुलवंत कुमार या ठिकाणी एस पी होते लातूरला. आणि मग ते डॉक्टर शेरे वगैरे आता विमान यायची वेळ झाली त्यांची आणि काहीतरी गोंधळ व्हायला असं लक्षात आल्यावर त्यांनी ते कुलवंत कुमारने विचारलं वाटतं त्यांना आणि मग त्यांनी थांबवलं. मग पोलिसाला हात करून ती गाडी माझी थांबवायला लावली. मग पुढे गेल्यानंतर माझी गाडी थांबवली, मला वापस बोलवलं. मग तिथे एस पी जीचे कोण अधिकारी होते मला आठवत नाही आता, पण त्यावेळेस ते कुलवंत कुमारांनी मध्यस्थी करून मला त्यावेळेस माझ्याकडे पास नव्हता पण त्यांनी मध्ये घ्यायला लावलं. आणि एस पी जीच्या लोकांना कदाचित ते हे झालं असेल, त्यांनी मला मध्ये घेतलं. आणि त्यावेळेस एवढं फार एवढं हे नव्हतं, ऐकत असतील लोक. आणि मग मला मध्ये घेतलं आणि पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मी अटलजींना हातात हात घेऊन, म्हणजे लहान मुलासारखं इतका नर्म मुलायम हात अटलजीचा, त्या हातात हात घेऊन मला त्यांचं दर्शन घेता आलं. म्हणजे अशा अनेक गोष्टी मला का एकदा आडवाणींची सभा होती इथं लातूरला आणि आम त्यांना हेलिपॅड दिलं होतं इथलचं पॉलिटेक्निकचं, आणि मुंडे साहेब सगळे प्रमुख होते आणि मुंडे साहेब इथं आले होते. आम्ही व्यासपीठाच्या ठिकाणी राजस्थान शाळेत तिथं होतो आणि मला पोलीस कंट्रोलचे लोक आहेत ते माझ्याकडे व्यवस्था नेहमी असायची, म्हणून त्यांनी मला एकाने तिथं पोलीसला फोन आला की अडवाणीजी इथं उतरले तर इथं कुणी तुमचा माणूस नाही, पण आम्ही इथं जे ह्याच्यावरती हेलिपॅड होतं पॉलिटेक्निकवरती ते ते व्यवस्था केली होती, पण त्यांनी सांगितलं की विमानतळावरती अडवाणीजीचं विमान उतरलं, हेलिपॅड उतरलं, हेलिकॉप्टर, आणि तिथं कुणीच नाही आहे. आणि मग असं म्हणल्यानंतर मी मुंडे साहेबांना सांगितलं की साहेब असं असं झालं आणि ते तिथं आलेत. अरे म्हणले तू पटकनी फास्ट जा. मग इथून तिथवर जाईपर्यंत जवळपास पंचवीस मिनटं ते अर्धा तास अडवाणीजी एकटे बसून होते त्या ठिकाणी, म्हणजे त्यांचे पी ए आणि ते दोघंच जण त्या ठिकाणी बसून होते. आणि ते दोघं तिथं बसल्यानंतर मला अडवाणीजी म्हणजे आता खूप वेळेस ते हे झाल्यानंतर ते मला म्हणले, अरे कहाँ है तुम्हारा मुंडे, आधा आधा घंटा यहाँ हमें बिठाता है क्या, म्हणून ह्या भाषेत म्हणलेलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत हे कुठंच म्हणजे आयुष्यात कुणाला पुन्हा कुणाच्या नशिबात का नाही मला माहिती नाही, पण मला हे आहे. मला अनेक वेळेस आठवायचं की म्हणजे आत्ता तुम्ही कवळेसाहेब आत्ता ज्या भागात राहता, मी ज्या भागात राहतो, प्रमोदजींचे मामा त्या ठिकाणी असायचे अनिल महाजन, आणि रात्री प्रमोदजीचं सगळे सभा हे संपली, सगळे हे झालं की लोक की माझ्याकडे व्यवस्था असल्यामुळे ते मला थांबवायचे. आणि मग मला आठवतं की ह्या रेस्ट हाऊसमधून प्रमोदजींनी मला अनेक वेळेस रात्री बारा एक दोन वाजता मला ह्यांच्याकडे पाठवायचं अनिल महाजनांकडं, आणि तिथून मध घेऊन ये, हळद घेऊन ये, हे त्यांनी सांगायचं आणि ते मी घेऊन यायचं. आणि त्या दरम्यान त्यांनी म्हणजे काहीतरी कुत्रे अंगावर येतील, तिथं रात्री उशीर झाला हे केलं म्हणून ती गाडी द्यायची सोबत मला. म्हणजे ह्या असंख्य गोष्टी मला अशा सांगता येतील, माझ्या आयुष्यात खूप म्हणजे अशा गोष्टी घडल्यात. मुंडे साहेबांच्या बाबतीत तर म्हणजे सांगू शकत नाही, असे इतके अनुभव आहेत, इतका विषय आहेत. तर असं सगळं आजपर्यंत मी काम करत आलो आहे. म्हणजे हे सगळे फक्त तुम्हाला काही घटना सांगितल्या मोठ्या नेत्याच्या संदर्भामध्ये. खरं तर आजही म्हणजे मन भरून येत आहे की इतका मोठा नेता आणि एवढा छोट्या कार्यकर्त्यावर प्रेमच कसा करू शकतो. म्हणजे आजचं हे सगळं राजकारण बघितल्यावर खूप प्रश्न पडतात मनात. आणि मला तर म्हणजे सगळ्यांच्या ह्या लोकांच्या एकदम जवळून काम करायला बघायला मिळालं. म्हणजे आता जसं तुम्ही मुंडे साहेबांचं विचारलं ना की मुंडे साहेबांचं जशी आहे तसं माझ्याकडे अजून एक आठवण आहे जयसिंगराव गायकवाडांची. आणि ते लातूरला इथं ते पदवीधरची निवडणूक लढवायची होती आणि त्याच्या तयारीसाठी ज्यावेळेस आले त्यावेळेस पार्टीने त्यांना इथं पाठवल्यानंतर डिझेल त्यांच्या गाडीला कोण भरायचं, म्हणजे अँबॅसेडरने आले होते, मला आठवतं मी होतो, दिलीप पांडे, सुरेश जैन त्यावेळेस होते. आणि त्यांनी डिझेलसाठी अक्षरशः म्हणजे शंभर दोनशे शंभर दोनशे रुपये असे गोळा केले, सुनील होनराव पण होते, आणि जो गोळा करून ते पैसे त्याच्यामध्ये टाकले, डिझेल टाकलं आणि मग ते पुढच्या गावाला गेलं. म्हणजे अशा पद्धतीने भाजपचं काम आहे. म्हणजे मी आठवणीचं सांगितलं सांगितलं की इतक्या ह्याच्या व्यवस्थेतून किंवा एवढ्या मेहनतीतून जे लोक वर आलेत ते लोक खरंच म्हणजे डाऊन टू अर्थ असतात. ते मुंडे साहेबांकडे बघितलं, मुंडे साहेबांचं असंच सगळं आयुष्यभरातल्या त्यांच्या अनेक घटना सांगता येतील, पण त्यांच्यासारखा इतका मोठा नेता माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर इतकं प्रेम, म्हणजे इतका प्रचंड विश्वास होता की लातूरमध्ये मला आता सांगायला काही हरकत नाही, पण एक काळ असा होता की गोविंदांना केंद्रे, पाशा पटेल असतील, रमेश कराड असतील, हे त्यांच्या जवळ असायचे एकदम नेहमी. आणि मी एक योगायोगानं की मी ते सगळ्यांच्यापेक्षा वयाने खूप छोटा, पण मी खूप जवळ असायचो.
पण ह्यांच्यामध्ये काही झालं, ह्यांच्यामध्ये काही भांडणं झाले, ह्यांनी त्याची तक्रार केली, त्यांनी ह्याच्याकडे केली, तर साहेब मला विचारायचे आहेत की ह्याच्यात काय घडलं सांग बरं म्हणून. म्हणजे इतका प्रचंड विश्वास माझ्यावरती होता. आणि मुंडे साहेबाच्या बाबतीमध्ये म्हणजे म खरं नवल आहे की मला विधान परिषद लढवायची साहेबांनी संधी दिली. म्हणजे इतकं मोठं कार्यकर्त्याला मान सन्मान देण्याचं काम मुंडे साहेबच करू शकतात. आणि मग ज्यावेळेस मी दोन हजार बाराला महापालिका पडलो होतो, मी महापालिकेला पडलो होतो आणि मी घरी होतो, मला वाटतं महापालिका होऊन थोडेच दिवस झाले होते आणि लगेच मला एक दिवशी फोन आला मुंडे साहेबांचा. आणि फोन आल्यानंतर मग मी बोला साहेब म्हणलं, तर मला म्हणलं की तुला विधान परिषद लढवायची आहे. मी एकदम चाचरलो आणि मी घाबरलो, माझी चेष्टा करायत का काय की. साहेब म्हणलं मी आणि विधान परिषद नाही बाबा, म्हणलं मी काही लढू शकत नाही. नाही नाही म्हणलं तूच लढवायची आहे म्हणले. मी म्हणलं साहेब मी आत्ता म महापालिकेला खूप पडलो आहे आणि कुठं विधान परिषद उभं करताय? नाही नाही म्हणले कार्यकर्ता म्हणून तुलाच उभं करायचं आहे आणि मी तुला सांगायला लागलो पार्टीचा आदेश आहे. ठीक आहे म्हणलं. मग तरीसुद्धा मी त्यांना सुचवलं, मी म्हणलं भारत सामे आहे साहेब म्हणलं अहमदपूरचा, माझ्यापेक्षा कॅपेबल आहे, तो चांगल्या पद्धतीने आणखी लढवू शकेल बाकी. नाही नाही म्हणलं मी तुला सांगतो, तुला लढायचं संपलं. ठीक आहे साहेब म्हणलं काय अडचण नाही. बरं त्यावेळेस विशेष म्हणजे लातूरमध्ये एकही नगरसेवक या ठिकाणी भाजपचा नव्हता आणि त्यावेळेस फॉर्म भरायचा म्हणलं तरीसुद्धा तिथं कोण नगरसेवक बोलवायचे, कोण जिल्हा परिषद बोलवायचे अशी परिस्थिती होती. पण योगायोगाने साहेबांनी सांगितलं की तुला फॉर्म भरायचा आहे, तू फक्त उस्मानाबादला जायची तयारी कर आणि तिथून मी सगळे परळीचे सगळे नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य पाठवतो आणि ते तुझ्या फॉर्मवरती सूचक आणि अनुमोदक म्हणून सही करतील. बोललो ठीक आहे साहेबाला काही अडचण नाही. मी तयार झालो. माझा मित्र आहे किरण उडगे, माझा क्लासमेट आहे लहानपणापासूनचा. मी किरण उडगेला फोन केला, अरे म्हणलं साहेबांचा असं, तो मला अरे वा चांगली गोष्ट आहे चल. मग आम्ही किरण उडगे तिथून निघाला, आम्ही इथून निघालो आणि आम्ही सगळेजण तिथं ह्याला गेलो, उस्मानाबादला गेलो. फॉर्म भरला आम्ही सगळ्या धाराशिवला. तिथं फॉर्म भरल्यानंतर मग ते सगळं पुढची प्रोसेस वगैरे चालू झाली. मग ते झाल्यानंतर मग मी तिथं जायच्या आधी परळीचे सगळे लोक तिथं येऊन थांबले होते नगरसेवक येथे. आम्ही फॉर्म भरला, म्हणजे आम्हाला कधी आयुष्यात हे झालं नाही. मग मला ज्यावेळेस साहेबांनी त्यावेळेस मी फॉर्म भरला, मला सांगितलं की आत्ता हे विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ होता, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री लगेच झाले होते आणि त्यांनी सांगितलं की तुला इथं त्रास होऊ शकतो, तू लातूरचा आहेस आणि तू एक काम कर की तू इथून दिल्लीला आहे, मी तुला दिल्लीचे विमान पाठवतो म्हणून साहेबांनी मला सांगितलं. आणि त्या दरम्यान फॉर्म काढून घ्यायला वेळ होता, दिल्लीचे पाठवतो. मी साहेबाला स्पष्ट सांगितलं, साहेब मी तुमचा कार्यकर्ता, तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला ना, मग तुम्ही माझ्यावरचा विश्वास कायम राहू द्या, मी अजिबात कुठल्याच प ह्याला बोल बोलणार नाही किंवा कुठल्याही दाबदडशाला बळी पडणार नाही. मग साहेबांनी मला सांगितलं की नाही, मी तू औरंगाबादला ये, मी तुला दोन विमानाचे तिकीट पाठवतो, कुणी एका मित्राला घेऊन ये आणि तू तिथं दिल्लीला. मी सांगितलं की नाही साहेब मी इथं थांबतो. त्या दरम्यान आर्थिक प्रलोभनही बरेच मला आले, प्रचंड पैसे द्यायची हे झाली, पण मी कधीच त्याला बोललो नाही. मी भाजपचं कार्यकर्ता म्हणून काम केलं. आणि मला आठवतं आहे की माझ्यावर प्रदीप कुलकर्णी होते, रमेश कराड होते, गोविंदांना केंद्रे होते, पाशा पटेल होते, प्रदीप कुलकर्णी, आम्ही आज सगळेजण पुण्याला गेलो आणि पंकजाताईच्या घरी त्यावेळेस आम्हाला बोलवलं होतं साहेबांनी. आणि साहेब कोल्हापूरच्या दौऱ्यावरून आले आणि हे केले आणि मला बघितल्या बघितल्या त्यांनी मी प साहेबांना पाया पडण्यासाठी म्हणून खाली वाकलो, तेवढ्यात मला मिठी मारली जोरात त्यांनी.
आणि मिठी मारली आणि पाठीवर हात थोपटून मला म्हणले की गोपीनाथ मुंडेचा शब्द पाच कोटीपेक्षा मोठा आहे, तू आज सिद्ध केला आहेस म्हणले, आणि तुझ्यावर मला अभिमान आहे म्हणले, आणि तू नक्की एक दिवस तू आमदार होशील एवढं लक्षात ठेव. आणि मग त्यांनी तिथं पंकजाताई वगैरे होत्या घरात, त्यांना बोलवलं, त्यांनी सांगितलं की बुवा माझ्या शब्दाखातर ह्यानं आज एवढी रिस्क घेतोय, लातूरमध्ये राहून त्यानं देशमुखाच्या विरोधात लढतोय. अशा अनेक गोष्टी आयुष्यात घडल्या, हे झाल्या. नंतर मी त्या निवडणुकीत उभारलो, ठीक आहे आपण पडणार आहे आपल्याला माहीत होतं, पण मला आठवतं आहे की वहिनीचा म्हणजे मुंडे साहेबांच्या मिसेसचा वाढदिवस होता आणि आंबेजोगाईला राजेश कराडांच्या शाळेवरती मुंडेसाहेब जेवायला आले होते आणि तिथं मग मुंडेसाहेब, मी, पंकजाताई आम्ही सगळेजण बसलो होतो. आणि मग पंकजाताई मला म्हणले की सुधीर आता निवडणूक तुझी एवढी अवघड आहे, तू काय निवडून यायचे हे नाही, पण हा पहिला दिवस असेल म्हणलं की मागच्या पंधरा वीस वर्षात की आईच्या वाढदिवसाला बाबा घरी असणार नाही. मग मी म्हणल्यानंतर असं कसं काय व्हायला म्हणलं, तर ते म्हणले की तू ज्या दिवशी हे सगळ्या तीन जिल्ह्यातल्या स सदस्यांची बैठक ठेवलास त्या दिवशी आईचा वाढदिवस आणि बाबा इथं असणार आहेत, त्याच्यामुळे ती आमचा पहिला कार्यक्रम मिस होणार. मग मी साहेबाला रिक्वेस्ट केली की साहेब म्हणलं मी पत्रिका सगळीकडे दिल्या होत्या बैठकीच्या, मग साहेबाला म्हणलं की साहेब असं नका करू, तुम्ही घरचा कार्यक्रम करा आणि आपली बैठक दुसऱ्या दिवशी ठेवू. नाही नाही म्हणले तसं होणार नाही, कार्यकर्ता म्हणून तू ठरवलायस ना म्हणले, तू लढतोयस माझ्यासाठी आणि मी तसं नाही होणार. मग साहेबाला हातपाय जोडून रिक्वेस्ट केला आणि मग दुसऱ्या दिवशी कार्यक्रम ठेवला आणि साहेबांना त्या दिवशी तुम्ही घरच्या कार्यक्रमाला जाऊन सांगितलं. मग त्या दिवशी मला साहेबांनी सांगितलं होतं की तुझ्या कार्यक्रमासाठी मी म्हणजे स्पेशल विमान घेऊन मी या ठिकाणी येईन. आणि मग साहेब दुसऱ्या दिवशी मुंबईहून येताना माझ्यासाठी त्या कार्यक्रमासाठी मी म्हणजे छोटा कार्यकर्ता आहे, निवडणुकीत काय होणार त्यांना माहिती होतं, विमान घेऊन साहेब इथं आले आणि मग ती आरोमाला बैठक झाली साहेबांनी सगळ्यांची एकत्रीकरण करण्याची. अशा खूप गोष्टी सांगता येतील आयुष्यात. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून काम केलं, ज्या पद्धतीने चांगलं करतायत त्यावेळेस केलं. दोन वेळेस मला योगायोगानं भाजपचं जिल्हाध्यक्ष म्हणून राहता आलं, विधान परिषद लढता आली. मला आत्ता उद्योग आघाडीचा प्रदेशाचा सरचिटणीस आहे मी, दोन टर्म मी सहा वर्ष झालं सरचिटणीस आहे, मागचे दहा वर्ष झाले मी प्रदेश कार्यकारिणीवर सदस्य आहे. म्हणजे अशा खूप आठवणी सांगता येतील मला. नाही निश्चित गोचित्र होतीच असते. काय होतं की नवीन येणारे लोक जे आहेत ते काही जण समजा ज्या संस्कृतीने काँग्रेसमधून कोणी आले तर त्यांच्यासोबत त्यांची कामाची स्टाईल वेगळी असते. काही जण भाजपमध्ये पूर्वी किंवा कुठल्याच पक्षात काम केलं नाही पण डायरेक्ट भाजपमध्ये आलेत समजा, तेही लोक जे येतात त्या लोकांची काम करायची स्टाईल वेगळी असते प्रत्येकाची, आणि त्याच्यामुळे त्रास तर होतच असतो. म्हणजे आम्हाला तर आमच्या आयुष्यात मला आठवतं की मी विक्रमतात्या गोजमगुंडेसारखा अतिशय चांगला, माझे खूप आजही चांगले संबंध आहेत. विक्रमतात्या गोजमगुंडे आले भाजपमध्ये, निवडणूक लढली, निघून गेले. शिवाजीराव पाटील कव्हेकर भाजपमध्ये आले, निघून गेले, परत आले, परत निघून गेले, परत आले. त्याच्यानंतर शैलेश लाहोटी दोन वेळेस निवडणुकीला आले, म्हणजे भाजपमध्ये आले, दोन वेळेस त्यांनी निवडणूक लढली. आज आता ह्या चाकूरकर फॅमिलीतले आले. काय होतं की हे लोक येतात ती त्यांची एक ठरलेली स्टाईल किंवा त्यांची कामाची पद्धत असते त्याच्या पद्धतीने येतात. मग इथं ते मॅच होतं का नाही ही अडचणीचा विषय होता. आणि मग काय होतं की प्रत्येक वेळेस आलं लगेच निवडणुका म्हणलं की थोडंसं घासायचे प्रसंग येतात, त्याच्यामुळं अनेक लोकांचा त्रास झाला. कदाचित आमच्यामुळं आमचाही त्यांना त्रास झाला असेल, काही नाही याच्यातला भाग नाही, मग पण खूप ह्या गोष्टीचा त्रास होतो, मानसिक त्रास होतो. माझाच नाही, भाजपमधल्या सगळ्या लोकांवरती. आत्ता ह्याच निवडणुकीत दुर्दैवानं भाजपच्या सगळ्या लोकांवरती आरोप करायचे काम झालं. म्हणजे ज्यांनी आयुष्यभर हे सगळं इथलचं निवडणुकीत काँग्रेसच्या विरोधात काम करत आले, त्या लोकांवरनं बदनाम करायचं काम झालं. म्हणजे ही ह्या पद्धतीनं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे निवडणुकीत समजा काही गोष्टी आहेत, तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन बसणं, पार्टी पार्टीच्या वर तुम्ही नसता. आज समजा ठीक आहे, आज तुम्हाला वाटतंय पार्टी लक्षात ठेवते हे सगळं, भले भले लोक या ठिकाणी पार्टीपेक्षा आम्ही मोठा असं समजणारे लोक आहेत, ते आज कुठे आहेत काही माहिती नाही. आम्ही जिथं तिथं आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीकडून काम करतो प्रामाणिकपणे, आम्ही आहेत तिथे. ठीक आहे, कदाचित फार आम्हाला काही बाकीच्या गोष्टी लगेच आम्हाला काही उमेदवारी वगैरे मिळाली नसेल, आम्ही मागत असलो तरी, पण शेवटी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आता आम्ही काम करतो इथं, मला आठवतं की विलासरावांच्या विरोधामध्ये ज्यावेळेस आंदोलन करत होतो, विलासरावांवरती हायकोर्टाने ताशेरे ओढले त्यांनी त्या दिलीप सानंदाच्या प्रकरणामध्ये, सावकारीच्या प्रकरणात. कुठेही आंदोलन महाराष्ट्रात झालं नाही, पण ते आंदोलन झाल्यानंतर दुसऱ्या तासाला इथं लातूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही आंदोलन केलं. आम्ही इथं कलेक्टरच्या निरोप दिला की आम्ही विलासराव देशमुखांच्या विरोधात निवेदन द्यायला येतो. आर डी सी निघून गेले, कलेक्टर निघून गेले, ॲडिशनल निघून गेले सगळे. आम्ही कलेक्टर ऑफिसच्या पायऱ्याला निवेदन दिलं, विलासराव देशमुखांकडून हा दंड वसूल करण्यात यावा म्हणून, त्यांचा राजीनामा घ्यावा म्हणून. अशा अनेक गोष्टी मला लातूरच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केले. म्हणजे त्यावेळेस राजकारणाचा पोतही वेगळा होता, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि सलग पंधरा दिवस महात्मा गांधीच्या पुतळ्याला आम्ही अकरा वाजून एक मिनिटांनी आम्ही निवेदन देत होतो आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी आम्ही उपोषण केलं. पण त्या दरम्यान विलासराव मुख्यमंत्री असताना त्यांना कमीपणा वाटला नाही आणि त्यांनी विजयकुमार गावित आत्ता जे भाजपमध्ये आहेत त्या वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, त्यांना लातूरला पाठवलं आमच्याशी चर्चा करायला. आणि अशा पद्धतीने मग लातूरला जे आत्ता C T scan, M R I किंवा आता बाकीचे जे सुपर एक्सप्रेस फीडर जे आलं आहे लाईटचं, ते सगळं त्यावेळेस आमच्या आंदोलनाचं यश आहे. आत्ता अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. म्हणजे आत्ता लातूरमधल्या आंदोलनाचा एल बी टीच्या संदर्भातला विषय आहे, तो सुद्धा अतिशय पाच वर्ष तो धुमसत होता, तो मिटवायचं काम आपण केलं. मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावायचं काम मी केलं, म्हणजे माझ्यासोबत म मनीष बंडवार इथलचे काही व्यापाऱ्यांच्या सोबत घेऊन तो मिटवण्याचं आपण काम केलं. म्हणजे अशा अनेक गोष्टी सांगता येतील त्याच्यामध्ये.